नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लस्सीच्या या छोट्या पॅकेटपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे अशी लस्सीचे पॅकेट असेल तर तुम्ही सुद्धा ते टाकू न देता त्याच्यापासून अशी वस्तू बनवून बघा. आता आपण हे पॅकेट वरून खोलून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन करून झाल्यानंतर हे पॅकेट आपल्याला कट करायचं आहे. कट करण्यासाठी आता आपण येथे कैचीचा वापर करणार आहे. कैचीने आपण वरच्या बाजूने हे पॅकेट कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. हे पॅकेट आपण या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. कट करून झाल्यानंतर याला आपल्याला बाहेरच्या बाजूने डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी वहीचं पान घेतलेलं आहे. आता या वहीच्या पानाचा जो वरचा आणि बाजूचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाजूचा आणि वरचा भाग आपण कैचीने कट करून घेऊया. कट केलेलं हे वहीचं पान आपण पॅकेटच्या बाहेरच्या बाजूने लावून घेणार आहोत. येथे तुम्हाला हे वहीचं पान लावायचं नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही craft पेपरही लावू शकता किंवा प्लेन पेपरही लावू शकता. अशा पद्धतीने पॅकेटच्या बाहेरच्या बाजूने हे वहीचं पान आपण चिकटवून घेतलेलं आहे. वहीचं पान लावून झाल्यानंतर याला आपल्याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या पॅकेटच्या वरच्या बाजूला या पद्धतीने लावून घेणार आहोत. तुमच्याकडे असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही लेसही लावू शकता. आता हा टेप आपण लावून घेतलेला आहे. लावून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल अशी याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने येथे मी या बॉक्सवरती डिझाईन करून घेत आहे. अशा प्रकारे या बॉक्सवरती मी डिझाईन करून घेतलेली आहे. आता हा बॉक्स आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. येथे याचा उपयोग मी pen stand सारखा करणार आहे. तुम्हाला याचा उपयोग वेगळ्या पद्धतीने करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. याचा उपयोग तुम्ही फ्लावर वेससारखा सुद्धा करू शकता. याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लावर्स तुम्ही ठेवू शकता, ते सुद्धा खूप सुंदर दिसतात. त्यामुळे अशा प्रकारचे लस्सीचे पॅकेट तुमच्याकडे असतील तर ते टाकून न देता त्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. Thank you.